नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पुणे शहराच्या अनेक भागात मोठा जल्लोष साजरा केला जातो. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी लष्कर भागातील महात्मा गांधी रस्ता तसेच फर्ग्युसन रस्ता, जंगली महाराज रस्त्यावर होणारी गर्दी विचारात घेऊन आज 31 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजल्यानंतर लष्कर आणि डेक्कन जिमखाना भागात वाहतूक बदल करण्यात आले आहेत. मद्यप्राशन करून वाहने चालवणाऱ्या वाहन चालकांविरोधात कारवाईचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिलाय. या नियोजित बदलानुसार आज सायंकाळी 7 वाजल्यापासून ते 1 जानेवारी सकाळी 5 वाजेपर्यंत काही रस्ते नो व्हेकल झोन म्हणून घोषित करण्यात आले आहेत. यामध्ये डेक्कन परिसरातील गुडलक चौक ते फर्ग्युसन कॉलेज मेन गेट आणि कॅम्प भागातील MG रोडवरील 15 ऑगस्ट चौक ते अरोरा टॉवर या मार्गाचा समावेश आहे. या काळात या रस्त्यावर कोणत्याही प्रकारच्या वाहनांना प्रवेश दिला जाणार नाही. तसेच 15 ऑगस्ट चौक, गुडलक चौक, खंडोजी बाबा चौक आणि महावीर चौक यांसारख्या महत्त्वाच्या चौकांमधील वाहतूक इतर मार्गांवर वळवण्यात येणार आहे.